आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण व मालेगाव तालुक्यातील अनेक गावांची तहान भागवणारे हरणबारी धरणातील गाळ काढण्याचा शुभारंभ आज विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, द्वारकाधीश कारखान्याचे संचालक सचिन दादा सावंत यांच्या हस्ते नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. बागलाण व मालेगाव तालुक्यातील हजारो हेक्टर जमिनीचा सिंचनाचा व पाण्याचा पुरवठा करणाऱ्या हरणबारी धरणातील दिवसेंदिवस वाढत असलेला गाळ गेल्या 40 वर्षापासून येथील धरणाचा गाळ राजकीय उदासीनतेमुळे काढण्यात आला नव्हता. त्यामुळे येथील पाणी साठवण क्षमता दिवसेंदिवस कमी होत चालली होती. हीच बाब ताहाराबाद येथील काही होतकरू तरुणांनी हेरून धरणातील गाळ काढण्यासाठी शासन दरबारी व गावोगावी जनजागृती केली. अखेर या कामाला यश आले असून गाळ काढण्याचा शुभारंभ करण्यात आलाय. यामुळे पाणी साठवण क्षमता वाढणार असून भविष्यात निर्माण होणारी पाणी टंचाईचे सावट दूर होणार आहे. ताहाराबाद येथील होतकरू तरुणांना कोणाचेही राजकीय पाठबळ न घेता हरणबारी धरणावर अवलंबून असलेल्या सर्व गावात जनजागृती करून गाळ घेऊन जाण्यासाठी आवाहन केले होते. आज त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. धरणात पाण्याची पातळी वाढणार आहे. या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे, संजय दादा भांबरे, पंकजभाऊ भांबरे, डॉक्टर प्रशांत सोनवणे, दीपक कांकरिया, केला अण्णा जाधव, सुभाष शेठ, सतीश भांबरे, डॉक्टर प्रकाश जगताप, रोटरी विलास सावंत, समाधान देवरे, अनिकेत सोनवणे, गजानन साळवे, जी सहकार प्रतिष्ठानचे दिनेश सावडा, युवा शक्तीचे हर्षल अहिरे, विलास सावंत, किरण पाटील, विनोद पाटील, एकनाथ पवार, प्रवीण सावंत, सरपंच व सदस्य नामपूर, विकास भाऊ बत्तीसे, राजेंद्र कुटे, बापू भोये, खंडू अण्णा शेवाडे, बागलाण मालेगाव तालुक्यातील असंख्य शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.